माजलगाव धरणाविषयीची एक सुखद बातमी आता समोर येताना पाहण्यास मिळत आहे. कारण ह्या धरणाची जर टक्केवारी पाहिली तर जुलै महिन्यामध्ये जरी 10% पाणीसाठा माजलगावच्या धरणामध्ये शिल्लक राहिल्याचं पाहण्यास मिळत होतं. मात्र गेल्या 2-3 दिवसापासून संततधार पावसाने हजेरी लावल्यामुळे आता पाणी पातळीत वाढ होत असल्याचं देखील पाहण्यास मिळत आहे. नेमकं माजलगाव धरणामध्ये एकूण पाणीसाठा किती झालेला आहे आणि ह्या ठिकाणी येणारी पाण्याची आवक कोणकोणत्या ठिकाणाहून सुरू आहे ह्या विषयीची सविस्तर माहिती आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊ. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. जून पूर्णपणे लोटला आहे, ह्याचबरोबर जुलैचा अर्धा महिना देखील लोटला आहे. तरी मात्र माजलगाव धरण जर पाहिलं तर 10%च पाणीसाठा ह्या धरणामध्ये शिल्लक असल्याचं पाहण्यास मिळत आहे. परंतु गेल्या 2 ते 3 दिवसापासून माजलगाव धरण परिसर असेल, ह्याचबरोबर माजलगाव धरणामध्ये इतर धरणातून येणाऱ्या ज्या ठिकाणी पाणी आहे त्या ठिकाणी पाहिलं तर 2 ते 3 दिवसापासून पावसाने हजेरी लावल्याचं पाहण्यास मिळत आहे. याचबरोबर माजलगावच्या धरणामध्ये प्रामुख्याने येणारी पाण्याची आवक पाहिली तर बिंदुसरा हे पाली ह्या ठिकाणच्या धरणातून चांगल्या प्रकारे आवक ह्या ठिकाणच्या धरणामध्ये येत आहे. याचबरोबर सोन्ना खोटा या ठिकाणी असलेले एक छोटेसे तलाव आहे, या तलावातील देखील पाणी माजलगावच्या धरणामध्ये चांगल्या प्रकारे येत असल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळत आहे. या ठिकाणचे दोन्हीही जे तलाव आहेत ते पूर्णपणे भरलं असल्याचं पाहण्यास मिळत असून सोन्ना खोटा ह्याचबरोबर पाली ह्या ठिकाणच्या बिंदुसरा धरणातून आता माजलगावच्या धरणामध्ये चांगल्यापैकी पाण्याची आवक सुरू झाल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळत आहे. तर गेल्या 17 जुलैपासून जायकवाडीच्या उजव्या कालव्यामार्फत माजलगावच्या धरणामध्ये देखील पाण्याचा विसर्ग सुरू असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. त्यामुळे आता माजलगावचं जे धरण आहे की त्या धरणामध्ये 10% पाणीसाठा शिल्लक होता, आता ह्या पाणीसाठ्यामध्ये वाढ होत असल्याचं देखील पाहण्यास मिळत असून या धरणाची पाणीसाठ्याची अधिकृत टक्केवारी अद्याप देखील संबंधित अधिकाऱ्याकडून देण्यात आली नसली तरी मात्र ह्या धरणामध्ये आता पाण्याची आवक जर पाहिली तर चांगल्या प्रकारे वाढ होत असल्याचं पाहण्यास मिळत असून आता हे माजलगाव जे धरण आहे या धरणामध्ये आता पाण्या पातळीमध्ये कशा प्रकारे वाढ होत आहे ह्याविषयीचीच वेळोवेळी जर तुम्हाला माहिती जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही जर आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.